नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. ससा. एकदा एक ससा त्याच्या जंगलातून भटकत एका निर्जन अरण्यात पोहोचला. त्याला खूप भूक लागली होती आणि म्हणून तो अन्न शोधू लागला. तेव्हा त्याला एक विचित्र आवाज ऐकू आला. ससा घाबरला आणि त्याने पळून जाण्याचा निर्णय घेतला. पण मग त्याने विचार केला, हा आवाज कोण करतोय ते मला नीट बघू दे. त्याने आजूबाजूला पाहिलं तेव्हा वारा वाहत असताना झाडाच्या फांद्या त्यावर घासून आवाज करत होत्या. तो निश्चिंत झाला आणि अन्न शोधत राहिला. बोध: अडचणीपासून दूर पळण्याऐवजी अडचणींचा सामना करा. नमस्कार मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आणि नवनवीन त्याचे बोध आपल्या जीवनात योग्य ठिकाणी वापरण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. तुमच्या लहान भावाला जरूर सपोर्ट करा.